नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट सृष्टीतील दिग्गज अभिनेत्री वर्षा उसगावकर या सध्या बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात दिसत आहेत. या पर्वात वर्षा उसगावकर यांना प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळत आहे. दरम्यान आपल्या अप्रतिम सौंदर्याने प्रेक्षकांना भुरळ घालणाऱ्या वर्षा यांनी हिंदी सिनेमातही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. त्यांनी आपला अभिनय, सौंदर्य आणि दिलखेचक अदांनी विविध भूमिका गाजवल्या. मराठीसह हिंदीतीलही दिग्गज कलाकारांसह त्यांनी चित्रपटे केली. एकेकाळी त्या फक्त मराठीच नव्हे तर हिंदीतीलही आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक होत्या. पण तरीही त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खूपच कमी लोकांना माहीत आहे. वर्षा उसगावकर यांचं लग्न झालं आहे याबाबतही अनेकांना माहीत नाहीये. वर्षा उसगावकर यांचं अरेंज मॅरेज झालं आहे. वर्षा उसगावकर यांच्या पतीचे नाव अजय शंकर शर्मा असे आहे. ते कलाक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. वर्षा उसगावकर यांचे पती अजय हे प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक रविशंकर शर्मा यांचे पुत्र आहेत. तर आता वर्षा उसगावकर यांची एकूण संपत्ती किती हे जाणून घेऊया. तर काही रिपोर्टनुसार वर्षा उसगावकर यांची एकूण संपत्ती सव्वीस कोटी सदुसष्ट लाख रुपये इतकी आहे. ही सर्व संपत्ती त्यांनी फक्त चित्रपटे, मालिका आणि जाहिरातींद्वारे कमावली आहे. तर तुम्हाला Bigg Boss Marathi season पाच मध्ये वर्षा उसगावकरांचा खेळ आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.